उत्तर महाराष्ट्रातल्या महापालिकांचा आढावा घेऊयात. उत्तर महाराष्ट्राचं राजकारण वेगवेगळ्या सामाजिक रचनेतून घडलेलं आहे. नाशिक, जळगाव, धुळे आणि मालेगाव या चारही महानगरपालिका त्या त्या शहरांच्या वेगळ्या ओळखींसह निवडणूक रणांगणामध्ये उतरलेल्या आहेत.
कुंभमेळा, धार्मिक पर्यटन आणि वेगानं वाढणारं शहरीकरण यामुळे नाशिक नेहमीच राज्याच्या केंद्रस्थानी राहिलं आहे. नाशिक महानगरपालिकेत एकूण 122 सदस्य आहेत. यावेळी भाजप स्वबळावर लढत आहे, तर शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती, काँग्रेस, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि मनसे यांनी एकत्र येत विरोधी बाजू उभी केली आहे. गोदावरी असूनही पाणी टंचाई, रस्त्यांचं सततचं खोदकाम, कचरा आणि पर्यावरण हे मुद्दे नाशिकच्या राजकारणात निर्णायक ठरत आहेत. केळी उत्पादक जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्राचं राजकीय केंद्र मानल्या जाणाऱ्या जळगावमध्ये एकूण 75 सदस्य आहेत. इथे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी अशी युती अखंड राहिलेली आहे. त्यामुळे तिकीट वाटपात अनेक दिग्गज बाजूला पडले असले तरी मोठ्या बंडखोरीला आळा बसलेला दिसतो. विरोधात शिवसेना उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं एकत्र येत आघाडी केली आहे. वाढती गुन्हेगारी, प्रलंबित नागरी कामं, कचरा डम्पिंग आणि व्यापारी संकुलांचे प्रश्न यावरून सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान आहे. कापूस, व्यापार आणि धार्मिक तणावाच्या इतिहासामुळे ओळखल्या जाणाऱ्या धुळे शहरात एकूण 74 सदस्य आहेत. गेल्या कार्यकाळात भाजपची सत्ता होती, तरी यावेळी चित्र अधिक गुंतागुंतीचं आहे. भाजप स्वबळावर तर शिवसेना, राष्ट्रवादी Ajit Pawar युती मैदानात आहेत. काँग्रेस, शिवसेना उबाठा, वंचित अशी आघाडी काही ठिकाणी दिसते. पाणी पुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन आणि कर आकारणी हे मुद्दे निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत. मिश्र लोकसंख्या आणि वस्त्रोद्योगामुळे वेगळी ओळख असलेल्या मालेगाव महानगरपालिकेत 84 सदस्य आहेत. इथं युती पूर्णपणे तुटलेली असून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढत आहेत. एमआयएमची इथं ताकद आहे. काँग्रेसही स्वतंत्रपणे मैदानात आहे. पाणी, सांडपाणी व्यवस्थापन, आरोग्य सुविधा, रोजगार आणि अतिक्रमण या मूलभूत प्रश्नांवर मतदारांचा कौल ठरणार आहे.